काल सकाळपासून सोशल मीडियावर काही पोस्ट व्हायरल होत आहेत, ज्यात सुप्रसिद्ध Reelstar Atharva Sudame विरोधात आक्षेपार्ह आणि धमकी देणारा मजकूर लिहिण्यात येतोय. सुदामेवर आरोप आहे की त्यानं एका रीलच्या माध्यमातून हिंदू सणांचा अपमान केला असून त्यानं त्यावर माफी मागितली पाहिजे. गणेशोत्सवावर काढलेल्या त्याच्या या रीलमधून त्याला टीकेला सामोरं जावं लागतंय. कालपासून सोशल मीडियावर त्याचा वैयक्तिक मोबाईल क्रमांक व्हायरल करून त्याला धमक्यांचे फोन करण्यात येत आहेत, ज्यानंतर त्यानं रील डिलीट केली असून माफीही मागितली आहे. पण ज्यामुळे अथर्व सुदामेला धमक्यांचे फोन आले ती रील होती काय, त्यामध्ये असा कुठला कंटेंट होता आणि कलाकारांचा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आली आहे का त्या रीलमुळे, पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्र भूमी. सर्वात अगोदर जाणून घेऊयात अथर्व सुदामे आहे कोण. पुण्याच्या अथर्व सुदामेनं 2015-16च्या सालापासूनच क्रिएटर म्हणून सुरुवात केलेली. अभिनयाची आवड असल्यामुळे त्यानं सर्वात अगोदर आपलं कौशल्य YouTubeवर दाखवलं, पण तिथे त्याला जास्त प्रसिद्धी मिळाली नाही. पण 2019-20च्या दरम्यान इंस्टाग्रामवर नव्यानं आलेल्या रील्स फीचरमधून तो कॉमेडी व्हिडिओज टाकायला लागला आणि तिथून त्याला प्रसिद्धी मिळण्यास सुरुवात झाली. अस्सल पेठेतला पुणेकर कसा असतो हे तो आपल्या रील्समधून दाखवू लागला. स्थळ Pune हा त्याचा आतापर्यंतचा सर्वात गाजलेला सेगमेंट. मधल्या काळात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी त्यांचं भाषणातून कौतुक केलेलं, तेव्हापासून त्याला आणखीच प्रसिद्धी मिळाली. सध्या देशभरासह परदेशातही त्याचे शोज असतात. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, दुबई अशा ठिकाणी त्यानं मराठीत यशस्वीरित्या आपले कार्यक्रम करून दाखवलेले आहेत. शनिवारी म्हणजेच 23 ऑगस्टला अथर्व सुदामेनं आपल्या इंस्टाग्रामवर गणेशोत्सवासंदर्भात एक रील अपलोड केली, ज्यात तो स्वतः गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकाची भूमिका साकारतोय, तर पवन वाघोलकरने मुस्लिम मूर्ती विक्रेत्याची भूमिका केली आहे. रीलमध्ये दाखवण्यात आलंय की सुदामे एक गणेश मूर्ती घेण्यासाठी जातो, पण तिथला विक्रेता हा मुस्लिम असल्याचं समजल्यानंतर त्याच्या चेहऱ्याचे भाव बदलतात. त्यावर विक्रेता त्याला म्हणतो की समोरही दुकान आहे, पण सुदामे त्याच्याकडूनच गणेश मूर्ती घेतो आणि म्हणतो की माझे बाबा सांगतात आपण साखर व्हावं, जी खिरीतही मिसळली जाते आणि शिरखुर्म्यातही, आपण वीट व्हावी जी मंदिरातही उभारली जाते आणि मस्जिदही, आपण फुल व्हावं जे हारातही विणलं जातं आणि चादरीतही. यानंतर तो संबंधित मुस्लिम विक्रेत्याकडून गणेशाची मूर्ती घेतो आणि गणपती बाप्पा मोरयाने व्हिडिओचा शेवट करतो. आपल्या या रीलच्या माध्यमातून त्यानं एका सामाजिक आणि सर्वधर्म समभावाचा संदेश देण्याचा प्रयत्न केला. पण कथित Hindutvavadi लोकांना अथर्व सुदामेची ही रील खटकली आहे. त्यांनी त्याला ट्रोल करायला सुरुवात केली आहे. तसंच त्याला धमकीचे फोन सुद्धा करण्यात आले. कथित Hindutvavadi लोकांचा आक्षेप आहे की इस्लाम धर्मात मूर्तीची पूजा करणं सर्वात मोठं पाप मानलं जातं, मग मुस्लिम विक्रेत्याकडून मूर्ती घेण्याचा व्हिडिओ बनवून सर्व धर्म समभावाचा संदेश का द्यायचा असं त्याचं म्हणणं आहे. जयसिंग मोहन नावाच्या एका युजरनं, जे भारतीय जनता पक्ष आणि हिंदुत्ववादी असल्याचा दावा करतात, त्यांनी असं लिहिलंय की अथर्व सुदामेनं जी काही घाण केली आहे त्याचे परिणाम त्याला आयुष्यभर भोगावे लागणार. हा ओव्हर रेटेड सोशल मीडिया कलाकार मला कधीच आवडला नाही. यानं रीलच्या माध्यमातून आमच्या पुण्याची फार चुकीची ओळख करून दिली आहे. तसंच जयसिंग मोहननं आपल्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा अथर्व सुदामेचा तो व्हिडिओ पोस्ट करत, हाच तो व्हिडिओ ज्यात त्याचा सर्व धर्म समभावाचा किडा वळवळ करतोय, ज्यांनी कोणी याला फॉलो केला असेल त्या सर्वांनी अनफॉलो आणि प्रोफाईल रिपोर्ट करावं असं आवाहन देखील केलंय. जय श्रीराम जय हिंदू राष्ट्र या पेजवरून सुद्धा अथर्व सुदामेच्या व्हिडिओवर आक्षेप घेण्यात आलाय. त्यावर व्हिडिओ पोस्ट करत त्यांनी लिहिलंय, ज्यांची ख्यातीच मूर्तिभंजक म्हणून आहे, जे मूर्तीपूजेला जघन्य अपराध मानतात, अगदी स्त्रीवर केलेल्या बलात्कारापेक्षाही जास्त, आणि ज्यांच्या लेखी मुस्लिम आहेत तर केवळ काफीर म्हणजेच नरकाच्या लायकीचे आहेत, त्यांच्याकडून मूर्ती घेऊ नये. एवढे शहाणपण आज बहुसंख्य हिंदू समाजात आले आहे आणि ते रीलवरच्या कमेंट सेक्शन मधून दिसतंय. बाकी सुदामेला कोणीतरी सुदाम म्हणजेच चांगले भरगच्च पाकिट पोचवले हे या रीलवरून लक्षात येतं. याचं फक्त नाव अथर्व आहे पण बुद्धी पूर्ण हललेली आहे. असल्या तीनपाट नटाला मी कधीच फॉलो केले नाही आणि इतर अनेक अनफॉलो करतायत हे बघून आनंद झाला असं लिहिण्यात आलंय. तर जयेश अग्रवाल नावाच्या एका व्यक्तीनं अथर्व सुदामेला संपर्क करून त्याचा सर्व धर्म समभावाचा किडा काढला पाहिजे असं लिहिलंय. कथित Hindutvavadi लोकांच्या धमक्या आणि टीकेमुळे अथर्व सुदामे दबावाखाली आला आणि त्याने तो व्हिडिओ डिलीट केलाय. तसंच त्याने आपल्या सोशल मीडियावर माफीचा व्हिडिओ सुद्धा शेअर केलाय. तो म्हणतोय की माझा कोणाच्याही भावना दुखवण्याचा हेतू नव्हता, पण जर कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी त्यांची माफी मागतो. त्याच्या व्हिडिओ खाली सुद्धा नको तसल्या कमेंट केल्या जात आहेत, ज्यामुळे कंटाळून त्यांना आपलं कमेंट सेक्शन सुद्धा बंद केलंय. अथर्ववर होणाऱ्या टीकेमुळे आणि त्याला येणाऱ्या धमक्यामुळे काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. संविधानाच्या भाग 3 मूलभूत अधिकारांच्या कलम 19 मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल बोलण्यात आलंय. भारताच्या प्रत्येक नागरिकाला स्वतःचं मत मांडण्याचा, अभिव्यक्त होण्याचा, लिहिण्याचा, बोलण्याचा, चित्र, चित्रपट, नाटक, शिल्पकला किंवा इतर कुठल्याही माध्यमातून विचार व्यक्त करण्याचा अधिकार आहे. पण काही कथित लोकांमुळे नागरिकांच्या या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आली आहे का, असा एक प्रश्न उपस्थित होतोय. अथर्व सुदामेचा व्हिडिओ पाहिला तर त्याने संविधानाच्या चौकटीत राहून आपले विचार व्यक्त केले. त्यातून तो कुणाचाही अवमान करताना दिसत नाहीये, पण तरीही त्याला धमक्यांना सामोरं जावं लागतंय. सुदामेचा सर्व धर्म समभावाचा किडा काढा असं म्हणून उघडपणे त्याच्या विरोधात लोकांना भडकावलं जात आहे. त्याचा वैयक्तिक फोन क्रमांक सोशल मीडियावर व्हायरल करून त्याच्या गोपनीयतेचा अधिकार भंग केला जातोय. मग संविधानातल्या तत्वांचा भंग करणारे हे लोक संविधान विरोधी आहेत का, असाही प्रश्न इथे विचारला जातोय. यात एक महत्वाची बाब म्हणजे ज्या सोशल मीडिया अकाउंट्सवरून अथर्व सुदामेला धमक्या दिल्या जात आहेत त्या सर्व अकाउंटवर सत्ताधारी नेत्यांचे फोटो किंवा त्यांच्या समर्थनाच्या पोस्ट लिहिण्यात आल्या. मग अशा जे लोक आहेत त्यांना सत्ताधारी नेत्यांचं समर्थन प्राप्त आहे का, असा देखील प्रश्न आहे. जर खरंच सरकार संविधान मानत असेल आणि अशा लोकांना सरकारचं समर्थन नसेल तर मग त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाईल का? नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं भंग सरकार थांबवणार आहे का? आणि लोकांनी लोकांसाठी चालवलेलं कल्याणकारी राज्य सरकार वाचवणार का? याचं उत्तर आता सरकारनंच द्यायला हवं. तुम्हाला यावर काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि महाराष्ट्र भूमीच्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.